नाही मेळ लागल, पण ते कसं 41.
पुन्हा 6 41 35.
अरे थांबा, मी ह्याच्यावर लिहून घेतो.
थांबा की. 35 35 35 आणि ह्याला 7 7 न दोन वेळा दिली ती, तर ती 6 घेतली तर राहिला 35 आणि 6 41. 41 4 3 12 123 किलो होते ती. गोळ कुठं मिळते? थांबा. नाही ना, तुमची मेंढी बी तोडून देणार नाही. ऐका, आणि पिल एक मिनिट, आईचं पिलू एक मिनिट, आईचं पिलू न तोडता वाटप करायचे.
आईचं पिलू मेहंदी तोडू नाही. हा, आपलं सांग का?
ही हिशोब आहे. पहिल्या 7 मेंढ्या बगलेला काढल्या, त्याची 21 पिलं झाली. दुसऱ्या खंडातल्या 7 मेंढ्या बगलेला काढल्या. थांबा.
त्यातली 7 14 पिलं झाली.
हा, 14.
हा.
14 आणि 21 35. आणि तिसऱ्या लॉटमध्ये त्याला तर 14 6 20 मेंढ्या बरोबर कट होते त्या. तिसऱ्या लॉटमध्ये त्याला 6 मेंढ्या द्यायच्या, तर त्या 6 मेंढ्या मागे 6 पिलं आली.
हम्म.
पण 35 आणि 6 41 होतं, ह्याचं काय करायचं बरं? आता 6 वर करू.
अण्णा कोड काय आहे ती तर सांगा की राव.
6 त्रिक 18.
कोड पहिल्यापासून, कोड पहिल्यापासून.
थांबा थांबा थांब की.
तुम्ही
हा, डबल एक.
ए थांब की, थांब थांब, पुन्हा मागे ये.
व्हिडिओ काढून खाली कमेंट उत्तर करा.
पहिल्या लॉटमध्ये 6 दिल्या.
थांबा अण्णा, एकदा सांगा.
उत्तर कोड्यातच आहे.
थांबा बापू.
नाही नाही, अण्णा उत्तर सांगत नाही. ऐका की, अहो कॅल्क्युलेशन तर करा की.
उत्तर नाही बरं, तेवढं बापूचा व्हिडिओ टाकू की त्याला.
ऐका की, पहिल्या लॉटमध्ये 6 घेतल्या, 6 त्रिक 18 गेली पिलं. हा? दुसऱ्या लॉट मधल्या 7 घेतल्या, 14 14 आणि 18 32.
हा, 14 गेली. हा, 32. थांबा थांबा, मी मांडून ठेवतो 32.
तो तिसऱ्या लॉटमध्ये त्याला 1 किलो कमी पडतंय, त्याला 39 जाते ते.
39च जाते ते.
सांगू का
32 आणि 7 नका सांगायला नाही, ताण येऊ द्या मेंदूत नाही ह्यांच्या.
हा, त्या
उत्तरच सांगू नका अण्णा. खादी घ्यायची न घ्यायची बघलं राहू दे. जनतेने आपापल्या पद्धतीने कसं डोकं लावतं ते बघून. मी तर दोन्ही बाजून डोकं लावून बघितलं, मिळालं येत नाही.
अहो, सायत्री 18 पहिल्या खंडीतली 6 द्या, दुसऱ्या खंडीतली 6 द्या आणि तिसऱ्या खंडीतली 6 द्या.
18.
बर.
राहिले दोन दोन.
दोन दोन राहिली ना.
हा,
एक जणाला का नाही दोन ओली का नाही चार पिलं आणि दोन मेंढ्या देऊन टाका. 20 त्याचं 20ची बेरीज मिटली. पिलू तोडलं का नाही? ऐका, आणि त्याच्यातली बदली एक एक करा.
ते झाला हिशोब. आता हे तुमचं झालं उत्तर निघलं, सगळं झालं मान्य आहे.
हा, आईचं पिलू.
प्रत्येक खंडा आहे का, प्रत्येक खंडातली मेंढी प्रत्येकाला मिळायला पाहिजे ना.
हा,
हा, तसं नाही.
हा, व्यवहार आहे.
नाही नाही, तुमचं उत्तर योग्य आहे.
मेंढी बिन पिलू बी, मेंढी बिन पिलू बी, मेंढी.
ऐका की, आईचं पिलू तोडवायचं नाही.
आयला मग आयला आम्ही काय म्हणलं, तुम्ही काय म्हणलं माहिती आहे ना?
शब्द आईचं पिलू तोडवायचं नाही आणि मेंढ्या सारख्या वाटल्या
एक म्हणलं ना अण्णा, तुम्ही एक म्हणलं मेंढी मागं पिलू बी गेलं पाहिजे.
मग बरोबर आहे की.
मेंढी मग पिलू जातंय की, पण घोळ अण्णाने काय केलं तुझ्या लक्षात आलं का?
जात पण प्रत्येक खंडाच्या मेंढ्या गेल्या पाहिजे त्या.
आईचं पिलू तोडवायचं नाही ही भाषा आपली आहे आधी.
अण्णानं काय केलं, एका खंडातल्या 2 मेंढ्या दिल्या आणि 2 खंडातल्या ह्याच्यात एक आणि ह्याच्यात एक देऊन टाकून ती गणित जुळवलं अण्णानं.
मिटवलं.
हा, मी सांगतोय अण्णाने एक उत्तर सांग, पण ती करून चालत नाही ना, आपल्या कुपडीत आलंच
तसं आपल्याला आपण बी करत होतो.
आईचं पिलू
नाही ते.
<laughs>
रिअल उत्तर ऐका,
हे पलटलं का नाही? तुम्ही म्हणला तसंच झालं.
कुठे पलटाय.
पलटाय नाही एक मिनिट,
तुम्ही नाही पलटला, यो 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 पलटला.
हा, मी पलटलो असेल खाली लगेच
आम्ही काय म्हणालो?
तुम्ही मगाशी
आता घ्यायचा.
अहो पण उत्तर खरं ती आहे कोणचं की आपल्या डोक्यात ते आलं नव्हतं.
काय म्हटलं होता की
आपण 6 त्रिक 18 39 41 39 41 कुठं कुठं फिरलं.
हा, आपल्याला उत्तर तेच आहे. आपण ह्याच्यातले आपण ते करतोय, पण आपण दोन दोन घेतला आणि तीनचा लॉट घेतला, असं केलं.
अहो तीनच केलं की आपण तर काय
पाटलान तीन घेतले, 7 1 21 केलं नव्हतं.
मला कुठचा लोट घेऊ नका.
मी ऐका की तिन्ही गटाचं 3 तुकडं पाडलं होतं, 3-3 तुकडं करून बी
तुम्हाला सांगितलं का मी लोट घेऊ नका,
हा,
39 एक होत होता आणि 41 2 लॉट होतं, एका पिलाचा गोळ होत होता.
लोट घेऊ नका म्हणलो होतो. मी काय सांगितलं होतं, आईचं पिल्लू तोडवायचं तुम्ही कशी बी वाटा.
नाही पण ऐका की तुमचा हिशोब जे आहे का अण्णा, आमच्या कोणाच्या ते खुपडीत नव्हतं.
सावकार शेवटी गणिताला पक्का असणार आहे. हा,
पण मी तुम्हाला वेळ द्या म्हणत होतो, थांबा की आपण त्याच्यावर मार्ग. पण दुसरं असं नाही अजून असे ढीग या काय बी.
हे आपल्याला हे तर पैसे सुटल्याशिवाय
नाही, आता मजा यायला लागली घरी खाली बसा. ए, आता घरी मजा यायला लागली, खाली बसा.
अजून एखादं सांगा.
ए, तिकडे उत्तर नका येऊ दे, पण चार गोष्टी तुमच्याकडून शिकलेल्या बरे.
नाही विषय बापू ए बापू लाईव्ह कर नको चालू.
ए, इचरा इचरा.
आता ही
बनवू दे एक मिनिट. मामाच्या तळावरती बसलेले भक्त मंडळींना मोकळ्या वेळात काय करायचं किंवा काय केलं पाहिजे, एकमेकाला नॉलेज दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे, ह्याच्यावर चर्चा
अबरे अन्नाच. हा बरं, आता तुम्ही
आता
पाहिजे. आपण
आपण इथं
अण्णा चाललंय उठून.
कोणाला शिव्या तर ऐका ना, आपण कोणाला शिव्या तर देत नाही,
बोलतोय 10 जण,
हा.
आपण बोलतोय 10-12 जण, ऐकते ते आपल्याला 5 ते 10 हजार जण.
तर कोणाची निंदा विटंबना चेष्टा कोणाची करतो.
ते आहे की बरोबर.
अरे शेवट शेवट सगळं अपडेट करत इथे 67 आता आकडा अपडेट होतो काय.
बरं अण्णा इचरा गोड चल.
आता ऐका, हे जर बाहेर पडलं इतरांच्या डोक्यात तर बसेल की.
हा, इचरा राव, इचरा
अहो यात एमपीसी युपीसी वाला पोरका आणला असताना तरी त्यालाही कोड सुटाना.
अहो अहो, मी सांगतो की जे इंजिनियर डॉक्टर वकिलांना जमलं नाही ते मेंढका करतो.
अण्णा इचरा गोड. अहो, डोकं तरी थोडं तरी चालू दे.
काय करतो?
किती आठ 12
हा?
किती आठ?
तुम्ही बोल नका पाटील, त्यांच्या शाळेत जाते. किती आठ 12?
आणि मी शाळा शिकलो नाही.
किती आठ 12?
मी सांगू काय मग?
1.5 8 12.
हायला हे खतखोडीतला दिसतोय, लिंबू लिंबू फिरवणारा गड्या रे. बघा या काय लाईव्ह बघा गडे.
लिंबू फिरवणारा पाणी.
1.5 8 12.
हो, बरोबर आहे की.
हे
बरोबर आहे.
बरोबर आहे की.
8 1.5 12,
गणेश आयला ते.
हा.
हा
1.5 8 12 नाही, 8 1.5 12 म्हणलं की सोपं होतं, आणि 1.5 8 12 म्हणलं की उलट लागतं,
लगे व्यवहार केला हो.
उलटा.
त्यामुळे ती खोपडीत बसत नाही.
1 1 8 आणि ती 4 झालं 12.
चार हा 1.5 8 12
अरे हे गड कुठे गेले तर?
खंडाव
नाही नाही, आहेत की इथं दोन चार जण.
या नाही काय
मग तुझं चालणार जिथं पाहिजे तिथं.
झालं व्यवहार.
जिथं चाललंय तिथं.